फाउंडेशन सूरज पाटील सोनारपडा आणि आठ वटे आहे तुळजा गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली हा गड क्रमांक चौदा सुटण्यासाठी सज्ज वळा चौदा वळा आणि चौदा सुटला चौदा मध्ये सुद्धा एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी बोलते ज्या बैलानं गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा देशमुख पटा एकसठ वाड्याच्या मैदानाचा एक, एक नंबरचा मान पटकावला होता असा घोटकरांचा सर्जा पळतोय आणि त्यांच्यासोबत ज्या बैलगा भाईल बैलानी अडिकाणी अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही चौदा देशाला वेळ लावलं असा बकासू गाडी क्रमांक चौदाचा आहे तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी ऐकवेरा प्रसन्न घोट दर्जाय अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मार्काचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन अच्छी गाडी पळाली आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना शेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा आणि त्याच्या जोडीला पळाला याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला जुना बैलपोळ्याचा विक्रम केला आणि आपल्या नावावर हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेसचा याच मैदानावरती विक्रम केला असा मोहिल शेठ सुसगावकरांचा बकासूर बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी सेमी साठी पात्र या ठिकाणी बकासूर चे आधारस्तंभ दिलदार मनाचा राजा माणूस नगरसेवक निलेश शेठ चौधरी भिवंडी यांच्याकडून या ठिकाणी विक्रमादित्य बकासूर आणि मुंबईचा छोटा वत्सा सर्जा सुंदर गाडी पळवली त्याबद्दल छोट्याला पाचशे आणि समाज पाचशे సుట్లాగ <Sess> క్రమంకొ